हॅलो फ्रेंड्स, आपल्या आवडत्या मालिकेमध्ये म्हणजे ठरलं तर मग ह्यामध्ये एक खूप मोठा महाप्रोमो समोर आला आहे बरं का, ज्यामध्ये सायली आणि अर्जुन हे दोघं एकमेकांसोबत बाहेर वेळ घालवत बसलेले असतात. तेव्हा अर्जुन ना सायलीला त्याच्या भूतकाळातील गोष्टी सांगत असतो. तर तेवढ्यात दोन लहान मुले समोर खेळताना पाहून अर्जुन तिला बोलतो की अगं तन्वी आणि मी लहानपणी असंच खेळायचो, एकत्र वेळ घालवायचो, एकत्र अभ्याससुद्धा करायचो बरं का, पण तेव्हा तन्वीचं माझं छान जमायचं, पण अचानक तन्वी अशी कशी बदलली काय माहिती. पण सायलीला हे सर्व ऐकून तिला कसला तरी त्रास होत असतो. सायलीला ते लहान मुले बघून अचानक तिच्या भूतकाळातल्या अंधुक आठवणी आठवू लागतात, ज्यामध्ये ती अर्जुनशी खेळताना तिला दिसते. अर्जुन तिला म्हणतो की तन्वीला चित्र काढायला फार आवडायचं. अर्जुन तिला एक एक आठवण सांगत असतो, पण अचानक सायलीला खूप त्रास व्हायला सुरुवात करतो आणि सायली त्या चेअरवरती बसलेली असते तिथून उठून उभी राहतो. तर लगेच अर्जुनही तिच्याकडे बघतो. तेवढ्यात सायली मोठ्याने आई म्हणून ओरडते. तर लगेच अर्जुनला काहीच कळत नाही की नेमके काय झाले सायलीला. तो म्हणतो अगं काय झालं, पण सायली काही बोलण्याच्या मनस्थितीत नसते. तर या प्रोमोवरून आपल्याला असं दिसतं आहे की आता सायलीला लवकरात लवकर तिचा सर्व भूतकाळ आठवणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला अजिबात सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.